नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर आज आहे गुरुवार आणि आज संकष्ट चतुर्थीसुद्धा आहे. तर संकष्ट चतुर्थीवरती मी बरेच व्लॉग केले आहेत. मी कशी पूजा करते संकष्ट चतुर्थीची किंवा मोदक वगैरे कसं बनवते, तर तेहीसुद्धा मी शेअर केलं आहे. जेव्हापासून मी ब्लॉग करायला घेतले तेव्हापासून काही कमेंट्स असे आहेत की मला नेहमी येत राहतात. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असणार की आज कशावर ब्लॉग आहे. तर मला बरेच कमेंट्स आले होते की देवांच्या मूर्त्या आम्हाला जवळून दाखव, कुठून घेतल्या आहेत, प्राईस काय आहे आणि कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत, तर त्या सगळ्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात मी बाप्पाच्या मूर्तीपासूनच करते. ही चांदीची मूर्ती आहे जी मी मागच्या वर्षी घेतली होती गणेश चतुर्थीला. तर ही PNG गाडगीळमधून घेतली होती मी. अर्धा किलोची आहे आणि 45,000ला मी ही मूर्ती घेतलेली. दगडूशेठ हलवाई जे पुण्याचे आहेत बाप्पा, तर तीच मूर्ती आहे ही. खूप चांगली आहे, पूर्ण भरीव आहे आणि बारकाईने ह्याच्यावर पूर्ण डिझाईन केली आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे. मला बघता क्षणी आवडली होती. आणि इथे साईडला एक छोटंसं उंदीर मामासुद्धा आहेत. आणि वजन बघा तुम्ही, खूप वजन आहे ह्याला. कोणतीही मूर्ती भरीवच असली पाहिजे. तर दुसरी मी तुम्हाला दाखवते ही पितळेची बाप्पाची मूर्ती. हे मंदिराची स्थापना करत होते मी तेव्हा हे मंदिर बनलं होतं, तर ही चांदीची मूर्ती नव्हती माझ्याकडे तेव्हा. तर त्याच्या आधीच ही बाप्पाची मूर्ती मी घेतलेली. ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे, भरीवसुद्धा आहे. पण ही जर अशी खालून बघितली ना तर असं वाटतं भरीव नाही आहे, पण ही पूर्ण भरीव आहे मूर्ती. माझ्याकडे सगळ्या मूर्त्या भरीव आहेत आणि वजनसुद्धा आहेत. ही एक बाप्पाची मूर्ती आहे. माझ्या नंदेच्या मिस्टराने गाडी घेतली होती, तर ते इथेच घेऊन आलेले, तर त्यांनाही गाडीमध्ये भेटली होती मूर्ती गिफ्ट म्हणून, तर त्यांनी चिकूला दिली होती. माझ्या मम्मीची तब्येत बरी नव्हती तेव्हा तिचं ऑपरेशन होणार होतं आणि तेव्हा आम्ही सगळे खूप घाबरलो होतो. तर तेव्हा मी या बाप्पांना हॉस्पिटलला घेऊन गेली होती. तर तेव्हापासून हे बाप्पा खूप खास आहेत आमच्यासाठी आणि ह्यांना मी ट्रॅव्हलिंगलासुद्धा सोबत घेऊन जातो. जेव्हा पण आम्ही कुठेही फिरायला वगैरे गेलो ना, तर हे बाप्पांना आम्ही घेऊनच जातो. आणि जो मी आता दुसरा बाप्पा दाखवला होता, तर तो असा दिवाळीला गिफ्ट आलं होतं, तर त्याच्यामध्ये ते आलं होतं. तर आहे, तर मग मी तसंच ठेवून देते मंदिरात, कुठे पण ठेवण्यापेक्षा.
आणि ही चांदीची मूर्ती मी लक्ष्मीपूजनला घेतली होती दिवाळीच्या वेळेस. ही सुद्धा पूर्ण भरीव आहे आणि कमळावर बसली आहे महालक्ष्मी. दोन्ही हातात तिच्या कमळसुद्धा आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि हिचं डोळे, नाक एकदम सुंदर आहे. तर मला तरी खूप आवडली होती, तेव्हा मी ही घेतली होती. तर ही सुद्धा मी PNG गाडगीळमधून घेतली होती. तर 25,000ला मी ही मूर्ती घेतलेली. ही मूर्तीसुद्धा भरीव आहे. बाप्पाच्या मूर्तीची हाईटलाच आहे ही पण. मी सेम हाईट बघून घेतली होती. ही आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. तर तांबे पितळेच्या ज्या पण मी वस्तू घेते किंवा मूर्त्या घेतल्या आहेत तर त्यावर मी डिटेल व्लॉग केला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक देते मी तुम्हाला. त्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं आहे आणि ॲड्रेससुद्धा दिला आहे. तर या व्हिडिओच्या खालीसुद्धा ॲड्रेस देते. तर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. तिच्या हातात अशी पळी आहे. खूप सुंदर मूर्ती आहे आणि ही छोटीशीच आहे. मी एका छोट्या वाटीमध्ये तांदूळ टाकते आणि त्याच्यात ठेवते ही मूर्ती. आणि या सगळ्या मूर्त्या मी जेव्हा या घरात राहायला आले होते तेव्हाच घेतल्या आहेत. जेव्हा मी मंदिर बनवलं होतं त्याच्यानंतर घेतलं आहे, कारण मला साईज वगैरे बघून घ्यायची होती. आणि ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर अशा सेपरेटसुद्धा मूर्त्या भेटतात वेगवेगळ्या, पण मला अशा एकत्र हवी होती. छान दिसते ही मूर्ती. ह्याच्यावरच्या डिझाईन बघा किती सुंदर दिसतात ते. आणि आपण या पावडरने जर या मूर्त्यांना छान स्वच्छ घासून घेतल्या तर स्वच्छ निघतात. डिझाईन असल्यामुळे थोड्याशा काळ्या पडतात. आपण जर नेहमी साफ करत राहिलो ना तर मूर्त्या छान चमकत राहतात. जर आपण असं 15-15 दिवस जर मूर्त्या साफच नाही केल्या तर त्या मग खराबच होणार अजून. तर ही जी मूर्ती आहे तिरुपती बालाजीची, तर मी ही तिरुपतीला घेतली होती. माझ्या भावाच्या मुलीचं जावळ काढायचं होतं तेव्हा आम्ही गेलो होतो, तेव्हा मी ही घेतली होती. ही सुद्धा खूप सुंदर मूर्ती आहे. तर ह्याच्यासोबत लक्ष्मीची सुद्धा मूर्ती होती आणि पद्मावती महालक्ष्मीची होती. तर अशा 3 मूर्त्यांचा सेट होता, पण मला तेवढं लक्षातच नाही आलं की तिन्ही मूर्तीचा सेट घ्यावा म्हणून. तर मी ही सिंगलच मूर्ती घेतली होती. जेव्हा मी नेक्स्ट टाईम कधी जाईल ना तेव्हा मी सेट घेऊन येईल. आणि तिरुपती बालाजीसुद्धा विष्णूचंच रूप आहे. तर हे आहे आपले बाळकृष्ण. तर ही मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे आणि त्याच्या हातात लाडूसुद्धा आहे, ज्याला लड्डू गोपालसुद्धा म्हटलं जातं. आणि बाळकृष्णाला ड्रेससुद्धा मी खूप चांगले चांगले घेतले आहेत त्यांच्या साईजचे. आणि हे आहे गाय वासरू. वसुबारस दिवाळीला पूजा केली जाते. तर हे असं प्लेन आहे, खूप सुंदर आहे ही मूर्ती. मला खूप आवडलेली. अशामध्ये डिझाईनमध्ये सुद्धा खूप चांगल्या चांगल्या होत्या, पण मला ही प्लेन होती ना त्यामुळे मला ही खूप आवडली. आणि ही सुद्धा मी इथं लोकल शॉपवरूनच घेतले आहेत. तर या ज्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत तर ह्यांची मला प्राईस तेवढी लक्षात नाही आहे की मी कितीला घेतले आहेत वगैरे, पण तुम्ही त्या शॉपवर जाऊन घेतलात ना तर तुम्हाला कळून जाईल. तर ही एक अशी प्लेट आहे आणि ह्याच्यात असं छोटंसं मी कासव ठेवते. तर या कासवाला असे नंबर्स आहेत पाठी, त्यामुळे मी हे तांदळात ठेवते. जर हे प्लेन असतं ना तर मग मी पाण्यात ठेवलं असतं. तर हे पण खूप सुंदर आहे. छोटीशीच वाटी आहे आणि त्याच्यासोबतच मी घेतली आहे, सेपरेट नाही घेतली आहे.
आणि ही एक लक्ष्मीची मूर्ती आहे. याबद्दल मला बरेच कमेंट्स येतात की कुठून घेतली आहे, तर ही सुद्धा मी लोकल शॉपवरून घेतली आहे. तर तुम्हाला मी ॲड्रेस देते. आम्ही जेव्हा राहायला आलो होतो तेव्हा नवीन घरात पहिली दिवाळी होती तेव्हाच मी ही मूर्ती घेतलेली. ही पूर्ण अशी भरीव मूर्ती आहे. लक्ष्मीपूजनच्या वेळेसच मी घेतलेली. तर लक्ष्मीपूजनला मी वेगळ्या मूर्त्या ज्या मातीच्या बनलेल्या असतात तर त्या नाही आणत, किंवा लक्ष्मीचं मुकुट भेटतं जे आपण कलशला लावतो तर त्याची पूजा करतो आपण दिवाळीला, तर मी तसं आणत नाही. याच मूर्तीची मी लक्ष्मीपूजा करते आणि ह्यांना वस्त्रसुद्धा घालते. तर मला या लक्ष्मीला वस्त्र पाहिजे तसे भेटत नाही मनासारखे, पण मी दिवाळीच्या आधी नक्कीच आणणार. आणि हे आहे बेल, ह्याचा आवाजसुद्धा सुंदर येतो. आणि ही एक प्लेट होती माझ्याकडे जी मी अशीच दिवाखाली ठेवते. तेल वगैरे काही लीक होत नाही या दिव्यातून, पण असंच ठेवते मी. आणि या दिव्याबद्दल पण खूप खूप प्रश्न आले मला, कुठून घेतला आहे म्हणून. तर हा सुद्धा मी लोकल शॉपवरूनच घेतला आहे. तर ह्याला खूप सुंदर अशी डिझाईन आहे कमळासारखी आणि दिव्याला हळदी कुंकूसुद्धा छान लावता येतो. आणि ही एक माझ्याकडे वाटी आहे नैवेद्याची, तर ह्याच्यात मी तांदूळ ठेवते आणि त्याच्यातच मी अन्नपूर्णा माता ठेवते. तर हे शंखाचं स्टँड आहे, हे शंखसुद्धा मी तिरुपतीवरूनच आणलं होतं. आणि विठ्ठल रुक्मिणीची जी मोठी मूर्ती आहे त्याबद्दलसुद्धा मला बरेच प्रश्न आले की ही मूर्ती स्टोनची आहे का, कसली आहे. ही आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. विठ्ठलाची मूर्ती जेव्हा आम्ही गृहप्रवेशची पूजा ठेवली होती वास्तुशांती, तर तेव्हा आम्हाला गिफ्टमध्ये दिली होती आणि गिफ्टमध्ये फक्त एकच मूर्ती दिलेली विठ्ठलांची. तर रुक्मिणीची मूर्ती आम्ही नंतर आणली आहे. माझ्या मनात नेहमी राहत होतं की एकच विठ्ठलाची मूर्ती आहे, रुक्मिणी नाही आहे सोबत, तर तेव्हा मी ही सेपरेट अशी मूर्ती आणलेली. तर ही सुंदर मूर्ती आहे, डोळे बघा तुम्ही तिचे आणि नाकसुद्धा बघा किती सुंदर आहे. जेव्हा आपण अशा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जेव्हा देतो कोणाला गिफ्ट म्हणून, तर दोन्ही जोडी म्हणूनच द्यावी. एकच सिंगल दिली ना तर मग दुसरी मूर्ती भेटत नाही. हा असा एक मी कलश ठेवला आहे मंदिरात, याच्यात मी एक नारळ ठेवला आहे, त्याला कोंब आला आहे आणि ते कोंब आलेले नारळ मी बरेच लावले आहेत. हे एक मी बिल्डिंग खाली लावला आहे, एक मी इथे घरात कुंडीत लावला आहे, एक मी पप्पाला ऑफिसमध्ये दिलं आहे. तर असे बरेच वाढले ना तर मी देऊन टाकते मग कुणाला तरी, नाही तर मीच लावते कुंडीमध्ये. तर हे एक कलश आहे. तर याबद्दल मला प्रचंड प्रश्न आले आणि एक ताई आहेत त्या नेहमी मला कमेंट्स करतात कुठून घेतला आहे, त्यांना मी रिप्लायसुद्धा केला, तरीही त्या विचारत राहतात. तर मग आता मी डिटेलमध्ये सांगते. तर हा मी घेतला नाही आहे, हा मला मम्मीने दिला आहे गिफ्टमध्ये. तर लग्नात मम्मीने मला बरेच भांडे दिले होते तांबे पितळेची, तर तेव्हाच मला हा कलश दिला होता. तर हा कलश मी असाच ठेवून दिला होता, पण जेव्हा मी या घरात आले तेव्हा मग मी हा वापरायला काढला. त्याच्यात मी पाणी भरून ठेवते. तर पाणी का भरून ठेवतो मंदिरात तर हे सगळ्यांनाच माहिती असणार.
आणि मला मागे एक कमेंटसुद्धा आलेली की एवढ्या मोठ्या कलशमध्ये का पाणी ठेवते, छोट्या कलशमध्ये ठेवत जा. पण हे मंदिरात ना हा कलश एवढा सुंदर दिसतो, त्यासाठी मग मी हाच ठेवते. आणि छोट्या जर कलशमध्ये पाणी ठेवलं ना ते तेवढं छान दिसत नाही. आणि आता आहे माझ्याकडे कलश, तर मग मी त्याच्यातच ठेवते. तर तो माझ्या मम्मीने दिला आहे मला लग्नामध्ये, तर त्याची लिंक नाही आहे माझ्याकडे, पण तुम्ही त्या कलशचा स्क्रीनशॉट काढून घेतला आणि कुठेही तुमच्या लोकल शॉपवर दाखवलं जिथे तांबे पितळेची भांडी भेटतात तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. तसं काही वेगळं युनिक नाही आहे ते की कुठेच मिळणार नाही, तर तुम्हाला भेटून जाईल ते. तर मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवल्या आहेत मंदिरातल्या, तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असणार. आता मी देवपूजा करून घेते. तर इथे मी दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलं आहे. 2 वातेची मी एक वात करून घेते. देवपूजा करायच्या आधी मी दिवा लावून घेते. तर आता मी तुम्हाला सगळ्या मूर्त्या मी दाखवल्याच आहेत, तर म्हटलं मी आता देवपूजा करते तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे मी दिवा लावून घेतला आहे आणि त्याला मी असं साईडला ठेवलं आहे. जेव्हा आपण मूर्त्या वगैरे ठेवतो, कलश ठेवतो, तर धक्का नको लागायला त्यासाठी. तर या कलशमध्ये मी आता पाणी भरून घेते. ओला कुंकू करून किंवा चंदन करून स्वस्तिक काढून घेते. तर देवासमोर असं पाणी ठेवलंच पाहिजे. छोट्याशा कलशमध्ये ठेवा किंवा छोट्याशा तांब्यामध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये जरी ठेवलं तरी चालतं, किंवा तुम्ही एकदम छोटासा चांदीचा कलश बनवून घेतला आणि त्याच्यात जरी पाणी ठेवलं तरी खूप सुंदर दिसतं. तर आता माझ्याकडे एवढा मोठा कलश आहे त्यामुळे मी चांदीचा बनवून घेतला नाही, पण माझ्याकडे हा जर नसता ना तर एकदम छोट्या साईजचा मी चांदीचा कलश असा बनवून घेतला असता. तर ते पाणी ठेवलं आहे मी. आता मी सगळ्या मूर्त्यांना हळद कुंकू लावून घेते आणि जे देव आहेत, जे पुरुष मूर्ती आहेत, तर त्यांना मी अष्टगंध लावते. ओला चंदन करून घेते आणि तो ओला चंदन लावते आणि त्याच्यावरतून मग हळदी आणि कुंकू लावते देवींना.
महादेवाच्या पिंडाला मी भस्म लावून घेतला आहे आणि या वाटीत आता मी तांदूळ काढला आहे आणि त्याच्यातच मी अन्नपूर्णाची मूर्ती ठेवते. तर हे तांदूळ मी बदलत राहते आणि हे जे तांदूळ आहे जेव्हा मी बदलेल तेव्हा ते मी तांदळाच्या डब्यातच परत टाकून देते. तर अशी दिसते आपली अन्नपूर्णा देवी, किती सुंदर दिसते. देवांसाठी मी कधी गजरे आणते मोगऱ्याचे, कधी हे वाले गजरे आणते, कधी जे वेणी असतात कलरवाल्या, जे मला नेहमी व्लॉगमध्ये बघतात त्यांना माहिती असणार, तर ते आणते. कधी झेंडूच्या फुलांचा हार, कधी फुलं, तर प्रत्येक वेळा मी असं वेगळं वेगळं आणत राहते. तर आता ते झालं आहे माझी पूजा वगैरे मंदिरातली आणि आता इथे मी छोटीशी रांगोळी काढते. आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यासाठी मग मी इथे छोटीशी गणपती बाप्पाचीच रांगोळी काढते. हे साचेसुद्धा मी ऑनलाईनच मागवले होते, इन्स्टावर त्यांची ID होती तर तिथूनच मी मागवले होते. 2 वर्ष झालं मी वापरते आणि खूप सुंदर आहेत. तर आता इथे साईडला मी असे 2 छोटे फूल काढते.
आणि त्याच्यानंतर मग अगरबत्ती लावलं मी, परत धूप लावलं. धूप मी नवीनच आणलं आहे, जे शेणाचं बनलं आहे आणि खूप छान स्मेलसुद्धा येतो आहे त्याचा. तर ते धूप लावलं मी. आणि हा मी मगाशी हिना अत्तरसुद्धा लावलं होतं, तर ते तुम्हाला मला दाखवायचंच राहिलं, विसरली मी ते कॅमेरा चालू करायचा, कारण मी हळदी कुंकू लावत होती तेव्हा मी थोडं दाखवलं तुम्हाला आणि त्याच्यानंतर मी बंद केला होता कॅमेरा. हळदी कुंकानंतरच मी हिना अत्तरसुद्धा लावलेलं. इथे माझी रांगोळी काढून झाली आहे. आता मी बाहेर उंबरठ्याजवळ आणि तुळशीजवळ काढून घेते, त्याच्यावरतून थोडंसं मी हळदी कुंकू टाकते. तर असा होता आपला आजचा व्लॉग. आज आहे संकट चतुर्थी, पण मी पुढे व्लॉग कंटिन्यू नाही केला, फक्त मी मूर्त्या दाखवल्या तुम्हाला आज. अजून एक दोन मूर्त्या नाही आहेत ज्या मला आणायच्या आहेत, पण मला तिथूनच आणायच्या आहेत. जेव्हा मी तिथे जाईल तर तिथूनच घेऊन येईल, म्हणून आणत नाही आहे मी. तर कशा वाटल्या आपल्या सगळ्या देवांच्या मूर्त्या मला तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.